भारताला 2047 पर्यंत महासत्ता बनवण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रयत्नांचं कौतुक करताना सावंतवाडी इथं विकसित भारताचा अमृतकाळ या विषयावर उद्योजक आणि व्यावसायिक संवाद सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. राजवाडा येथील सभागृहात झालेल्या या सभेत भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष तथा माजी मंत्री आमदार रवींद्र चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जिल्हा सरचिटणीस महेश सारंग यांनी स्वागत केलं तर संयोजक प्रमोद रावराणे यांनी प्रास्ताविक केलं. या सभेला भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, उपाध्यक्ष रणजित देसाई, महिला जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर, युवराज लखमराजे भोसले, जिल्हा सरचिटणीस महेश सारंग, तालुका अध्यक्ष संतोष राऊळ, शहर अध्यक्ष सुधीर आडिवरेकर, संयोजक प्रमोद रावराणे, राजेंद्र म्हापसेकर, प्रज्ञा ढवण, संध्या तेरसे, अशोक सावंत, प्रमोद कामत, राजू राऊळ, पुखराज राजपुरोहित, संजू शिरोडकर आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, प्रभाकर सावंत, पुखराज राजपुरोहित, संध्या तेरसे, सावंतवाडी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर राजेश नवांगुळ, डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर गणेश मरगज, पत्रकार प्राध्यापक रुपेश पाटील, डॉक्टर पूजा करपे यांनीही आपले विचार मांडले.
दुसरा आता काही बिझनेसमॅन इथे असेल तर ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणजे व्यवसायाचं सुलभीकरण असा एक विषय होता. 2014 साली सुलभीकरणचा एक आपला क्रमांक जो होता तो 142 नंबरवर होता देशात, सगळ्या जगातल्या जागतिक आकडेवारीमध्ये 142. आता आपल्याकडे या व्यवसायांना इतकी सुलभता आलेली आहे की तो आकडा 43 पर्यंत आला आणि उद्या 2047 विकसित भारताचं स्वप्न आपण पूर्ण करताना हाच आकडा पहिल्या दुसऱ्या क्रमांकावर असण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे.
त्यांच्यासमोर काही चालणार नाही म्हणून कोणाची हिंमत सुद्धा त्या ठिकाणी झालेली नाही.
आज आरोग्याच्या सुविधा असतील, महिलांचं आरक्षण असेल, हे कोणी दिलं आपल्याला? अहो, संविधानाची पूजा करणारं असं व्यक्तिमत्व संसदेमध्ये प्रवेश करताना पहिल्यांदा संविधानाची पूजा करणारं आपलं व्यक्तिमत्व, आपलं नेतृत्व आहे. अनेकांनी गैरसमज पसरवले की संविधान फोडणार, संविधान पुसून टाकणार, अजिबात नाहीये. आपले पंतप्रधान संविधानाची पूजा करतात आणि आपल्याला त्यावरच न्याय देण्याचं काम सगळे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब करत आहेत. असं हे चांगलं व्यक्तिमत्व, असं हे व्यक्तिमत्व, खणकार व्यक्तिमत्व आपल्यासाठी काम करत आहेत. आज त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या महाराष्ट्राचे पंतप्रधान, सॉरी महाराष्ट्राचे आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि आपले नेते रवींद्र चव्हाण साहेब पायाला भिंगरी लावून संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहेत. कशासाठी? एकच, नरेंद्रजी मोदी साहेबांनी दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी. त्यांचं कार्य प्रत्येक माणसाला माहीत असलं पाहिजे. आज तुम्ही आम्ही जमलेले माणसं आहोत की नाही, सुशिक्षित आहोत, आपल्याला सगळं कळतंय कोण चांगलं काम करतंय, कोण वाईट काम करतंय. आज आपल्याकडे शक्ती आहे, मिसाईल आहे, सगळं आहे.
प्रत्येकाने हा विचार करायला हवा की ग्रामीण भागांमध्ये आपल्याला डॉक्टर्स उपलब्ध होत नाही, डॉक्टर्स त्या ठिकाणी मिळत नाही, डॉक्टरांची संख्या कमी आहे असे बोलणारी अनेक जण आम्ही पाहिली. परंतु 2014ला एक निर्णय घेतला. निर्णय काय, तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक शासकीय जिल्ह्यामध्ये एक शासकीय मेडिकल कॉलेज असलं पाहिजे आणि या शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये विद्यार्थी MBBS होणाऱ्यांची संख्या ही दुपटीने करण्याचा निर्णय जर कोणी केला असेल तर तो आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी. त्याचा परिणाम काय होणार आहे? देशाची लोकसंख्या सातत्याने वाढते. वाढणाऱ्या लोकसंख्येला आधारित आपल्याला डॉक्टर्सची संख्या सुद्धा होणं हे गरजेचं आहे. वर्षानुवर्ष या सर्व गोष्टीकडे कोणीही पाहिलं नव्हतं. नरेंद्र मोदीजींनी यामध्ये निर्णय घेऊन त्यामध्ये असणाऱ्या व्यवस्था उभा करण्याचं काम आदरणीय पंतप्रधानांनी केलं आहे. हे करत असताना शासकीय मेडिकल कॉलेज ज्या ज्या ठिकाणी आपल्याला आपण पाहतो, ज्या ज्या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला अर्थ उभं राहणं हे फार गरजेचं असतं. त्या त्या ठिकाणी त्यांनी हुडकोच्या माध्यमातून कर्जाची व्यवस्था सुद्धा त्याच पद्धतीने करण्याचं काम सुद्धा केलं. फक्त निर्णय घेतला नाही तर ती व्यवस्था उभी राहिली पाहिजे, म्हणून काय करता येऊ शकतं याचा सुद्धा विचार हा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केला. एक गोष्ट लक्षात घ्या, हा देश एक वेगळ्या दिशेला गेला पाहिजे. टेक्नॉलॉजी आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जसं त्यांनी NDAचे उमेदवार म्हणून त्यांना जेव्हा डिक्लेअर केलं होतं त्यावेळेला त्यांनी युवकांच्या समोर एक भाषण केलं होतं. त्या युवकांच्या समोरच्या भाषणामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं, हा देश युवकांनी येणाऱ्या काळामध्ये परमवैभवाकडे नेण्यासाठी माझं त्यामधलं योगदान हे असेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.